तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर तर तुम्हाला तर माहिती आहे, मी माझ्या मामाच्या गावाला आलो आहे आणि इकडे आपले ऊस वगैरे नसतोय बघा बागायती. इकडे असे कांदे वगैरे असतात बघा, असे कांदे वगैरे असतात. यांचे नुसते प्लॉटचे प्लॉट कांदेच असतात, बाकी काही नसते. कारण इकडे दुसरीकडे पिकं येत नाही बघा, आपल्या एवढे पाणी नाही ना. हे आता इकडे गहू वगैरे पेरलेला आहे सध्या, पाणी वगैरे चालू आहे गव्हाला. इकडे जास्त तुम्हाला सांगतो कांदेच असते, जिकडं बघावं तिकडे कांदेच. आणि इकडे कांदे आणि कापूस नसतो बघा, कापूस असतो, कापूस आहे बघा इकडे कापूस आहे, पण कापूस कमी असतो, पण कांदे आणि ते लय असते. आणि नुसते तुम्हाला सांगतो लोकांचे नुसते प्लॉटचे प्लॉट नुसते कांदेच कांदे, कांदे सोडून दुसरं काही नाही इकडे, नुसते कांदेच आहेत बघा. ते डोंगरा बसून तर बुडापर्यंत, म्हणजे तिथून तर इथपर्यंत नुसते कांदेच कांदे, तर दुसरं काहीच नाही इकडे. लय अवघड आहे आपल्या इकडे. काय नुसतं ऊस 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 झालं का कापूस, कापूस झालं का समजा दुसरं काही, पण इकडे नुसते कांदे वगैरे कांदे घेतात. आणि तुम्ही म्हणत असताना तू इकडे कोणकडे चालला असा. आता हे रान ओलं आहे आणि आपल्याला खाली जायचं आहे, याचा रस्ता डायरेक्ट पलीकडे त्या दुसरीकडे जायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामुळे असं कडी कडीन चाललो मी आता बांधा बांधा. हां चला.